Mahabodhi महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी सध्या देशभर आंदोलन पाहायला मिळत असून त्याचे पडसाद थेट आता महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी देखील पाहायला मिळत आहेत. आनंदराज आंबेडकर, सभापती, बौद्धजन पंचायत समिती यांच्या नेतृत्वामध्ये महाबोधी मुक्ती आंदोलन भायखळा ते आझाद मैदान या ठिकाणी पार पडले. भर उन्हात भायखळा ते आझाद मैदान असा प्रवास करत महाबोधी महाविहार हे बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावे यासाठी शांततेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले. परंतु या आंदोलनामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करत अनेक आंदोलनकर्त्यांना अटक देखील केली. अनेक पदाधिकारी आणि अनुयायी महाबोधी मुक्त करण्यासाठी जेलभरो आंदोलन देखील करत आहेत. बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष निलेश शेलवे यांनी देखील या आंदोलनाला उपस्थिती दर्शवली आणि सहभाग घेतला होता. या आंदोलनामध्ये बहुजन मुक्ती पार्टी ठाणे जिल्हा यांच्या वतीने जाहीर समर्थन व सक्रिय सहभाग नोंदवण्यात आला होता. यामध्ये हजारोच्या संख्येने पुरुष, महिला व भंते संघ उपस्थित होते. पुढे आझाद मैदान या ठिकाणी जाहीर सभा देखील पार पडली आणि या आंदोलनाचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Mumbai.
या ठिकाणी सर्व हे आंदोलनाचं काम चालू आहे. आनंदराज साहेब आहेत, आम्ही स्वतः सहभागी आहे. सर्व बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही सामील आहोत. पोलीस प्रशासन इथे सर्व लोकांना, सर्व बहुजनांना इथे जे काही संविधानिक अधिकार आहेत त्या अधिकारांपासून वंचित करण्याचं काम, षडयंत्र करून अटक करण्याचं काम चालू आहे. एक प्रकारचा अन्याय आहे. हा अन्याय थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा. जय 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 भीम, अरे जय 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 भीम.